दूसर लग्न करण्यासाठी नवऱ्याचे खोटे मृत्यूपत्र बनवले. खोटं मृत्यूपत्र बनवून नवऱ्याची सर्व संपत्ती बळकवण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्त्वाचं आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सर्व डावात पत्नीचे आईवडील सुद्धा सामील होते. ही गोष्ट कोणत्या सिनेमाची स्टोरी नाहीये, तर आपल्या महाराष्ट्रात ही गोष्ट घडली आणि सगळ्यांच्याच डोक्याला अक्षरशः मुंग्या आल्यात. नेमकं काय आहे हे प्रकरण, कुठे घडला हा विचित्र प्रकार, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. सरकार, मी जिवंत आहे, माझं मृत्यूपत्र खोटं आहे, मला 30 दिवसात न्याय द्या, अन्यथा मी नाथसागरात जलसमाधी घेऊन मृत्यू प्रमाणपत्र खरे सिद्ध करतो. हे उद्गार आहेत गंगापूर तालुक्यातील रांजणगाव पौळ येथील एका 44 वर्षीय व्यक्तीचं. गंगापूर तालुक्यातील रांजणगाव पौळमध्ये एक विचित्र घटना समोर आली आहे, जे ऐकून आपण कोण्या सिनेमाची कथा तर ऐकत नाही होत ना, असा प्रश्न पडावा अशी ही घटना आहे. सासरच्या मंडळीनं आणि पत्नीनं मालमत्ता बळकवण्यासाठी 4 जुलै 2020 रोजी पतीचा मृत्यू झाल्याचं दाखवलं. 14 जुलै 2020 रोजीची नोंद दाखवून 14 सप्टेंबर 2020 ला खोटं मृत्यूपत्र बनवलं आणि गेल्या वर्षभरापासून ही 44 वर्षीय व्यक्ती ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, जिल्हा अधिकारी, विभागीय आयुक्त, पोलीस स्टेशन यांच्याकडे तक्रार करत खोटे मृत्यूपत्र बनवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करते. एवढंच नाही तर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनाही पत्र लिहून न्याय मागितला, पण त्यांना न्याय मिळत नसल्यानं अखेर त्यांनी न्याय मिळाला नाही तर स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतलाय. दिव्य मराठी या वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार सहावीला असलेली मुलगी आणि चौथीला असणारा मुलगा त्यांच्या आईसोबत माहेरी गेले होते. त्यावेळेस मुलांची शाळा बंद झाल्यानं मी बालकल्याण समितीला अर्ज करून मुलांना पाठवण्याची विनंती केली. त्यावेळी समितीचे काही लोक घरी पाहणीसाठी आले. त्यावेळेस आई त्यांना पत्नीच्या साड्या आणि पर्स दाखवत होती. त्यात त्यांना लग्नासाठी आवश्यक असलेले कागदपत्र आणि माझे मृत्यूपत्र सापडलं असं त्या व्यक्तीने सांगितलं. जिल्हा परिषद सीईओ विकास मीणा यांनी सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी यांची सुनावणी घेतली, पण त्यांनी हे खोटं मृत्यूपत्र दिलं नसल्याचं समोर आलं. यामुळे हे खोटं मृत्यूपत्र बनवण्याविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश सीईओ विकास मीणा यांनी दिले आहेत आणि त्यानुसार शिल्लेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. सीईओ विकास मीणा यावर काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. प्रमाणपत्र देण्याचे अधिकार ग्रामपंचायतला देण्यात आलेले आहेत. काही जण याचा दुरुपयोग करतानाची प्रकरणं सुद्धा समोर आलेली आहेत, मात्र त्यावर आम्ही कठोर कारवाई करतो. या प्रकरणात सुद्धा आम्ही गुन्हा दाखल केला असून त्याची चौकशी सध्या सुरू आहे. तसेच हे मृत्यूपत्र रद्द होईल. तसेच या प्रमाणपत्राचा दुरुपयोग होऊ नये असे आम्ही महसूल प्रशासनाला सुद्धा कळवले आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की कोणत्याही व्यक्तीचे खोटे मृत्यूपत्र बनवणे ही खरंच एवढी सोपी गोष्ट आहे का? तर नाही, त्यासाठी काही प्रोसेस असते आणि त्यानंतरच मृत्यूपत्र बनते. मग असं असताना खोटे मृत्यूपत्र बनवण्यात आले, त्यामुळे या प्रकरणात त्या व्यक्तीच्या सासरकडच्या व्यक्तींसोबतच ग्रामपंचायतीमधील व्यक्ती सुद्धा जास्त दोषी आहे.
तसेच गेले कित्येक दिवस ही व्यक्ती आपल्याला न्याय मिळावा यासाठी आपल्या चपला झिजवते, तरीही एवढी मोठी गोष्ट असून त्याला अजूनही न्याय का मिळाला नाही? याचा अर्थ सध्याच्या काळात संपत्तीवरून होणारे वाद पाहता खोटे मृत्यूपत्र बनवून असा डाव करणे हा अत्यंत महत्त्वाचा विषय असून सुद्धा याकडे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, जिल्हा अधिकारी, विभागीय आयुक्त, पोलीस या सगळ्यांनीच एकंदरीत दुर्लक्ष कसे केले? आणि या जर सगळ्यांनीच अशा गंभीर विषयाकडे दुर्लक्ष केले तर सामान्य जनतेने न्याय कोणाकडे जाऊन मागायचा? हे आणि असे अनेक प्रश्न इथे उपस्थित होत आहेत. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. तसेच तुम्हाला अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.